हाय फ्रेंड्स, नमस्कार. तर चला तर मित्रांनो, स्वयंपाक पाणी जेवण झाले का तुमचे? हे बघा, आमचं चालले स्वयंपाक. आज स्वयंपाकात आज आमचं थोडंसं वेगळं आहे. हे बघा, भेंडी मस्तपैकी भरलेली भेंडी सारखी भेंडी केली आहे. आणि इथे आहे सकाळची डाळ होती, सकाळची डाळ आहे, मिक्स डाळ आहे. आणि तनूच्या पप्पांना मी जेवायला बसवलंय आणि ताजा भात लावलाय, ते जेवता आहे आणि तनू पण जेवतीये.
ए तनू, कशी झाली भाजी? भाजी बोल. हा माहिती, चपाती जाऊ दे तू.
तर हे बघा, आज मी फुलके करते, म्हटलं आज फुलके करा.
बघा, फुगवलं लगेच आला.
<laughs> पंखा चालू आहे ना, म्हणून थोडस फुगत नाही, पण गॅसची हवा लागते, पण छान लागतं फुलके गरम गरम खायला.
फुगत नाही.
तर चला तर मित्रांनो, हे बघा, आता आता ह्याला मस्तपैकी तूप लावायचं.
मस्त तूप लावून
हे बघा, आमचे आले मॅडम. मॅडमला काय तिखट लागलं काय माहिती, भाजी तर फिक्की केली मी.
तिखट लागलं.
तर चला ये मित्रांनो, गरम गरम फुलके मसाला भेंडी खायला.
गरमागरम फुलके आणि मसाला भेंडी खायला
आणि भात पण आहे इथे, ठेचा पण आहे. चला हे बघा, तनिष्काने काय खाल्लं काय माहिती, इतकं तिखट लागलं, सॉरी ठेस लागली. तर चला मित्रांनो, ते चालले माझे.
चालू आहे. बघा किती एकदम गोल लागते मम्मी.
गोल लागते, मग एक्सपिरियन्स आहे मला आता.
बघा, तिला भाजी तिखट लागली म्हणून परत आणली.
तनी
आता कच्ची आज म्हणजे असंच चपाती खातीये.
नाही नाही ती भाजी.
बघा मित्रांनो, मम्मी बसली आता जेवायला. हाय ना मम्मी?
हो, ताट वाढून ठेवले. तुझ्या पप्पांचं जेवण झालंय, तनिष्का जेवतीये आणि आता तुझं ताट वाढतीये.
जितो दारू पानी पियो उतो दे दियो मैं अब
बघा.
हम्म आता मी हिमांशूला वाढती. हे घेतलं माझं माझं वाढून. मी नुसते भाजी आणि चपाती घेतली. आता हिमांशूला सगळं वाढतीये मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, दहा वाजले, या सगळेजण जेवायला.
तनिष्का, काय
<laughs> चावा.
काय दाल चावल?
हम्म
काय काय दाल? दाल किती असताना त्यात मम्मीने तीन चार प्रकारची डाळ बनवली. हे बघा, पंचदाल ग, पंचदाल.
पंचमेल आहे, पंचमेल. हा, पंचमेलच म्हणतात. तर चला तर मित्रांनो, या जेवायला. तुम्ही मिक्स डाळी बनवतात का नाही तसं आम्हाला कमेंट्समध्ये सांगा.
कमेंटमध्ये सांगा.
पण खरं खूप छान लागते, प्रोटीन युक्त असते आणि त्यात सालीची डाळ असली ना तर लई भारी लागते. तर चला या मित्रांनो जेवायला.